आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
महाराष्ट्र पोलीस दलात 15,000 पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली असून अनेक तरुणांनी खाकीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तयारीला सुरुवात केली आहे. नाशिक ग्रामीण पोलीस दलात एकूण 380 पदांवर भरती होणार आहे. यात 210 शिपाई, 52 चालक आणि कारागृह विभागातील 118 शिपाई अशा पदांचा समावेश आहे. या भरतीत होमगार्ड उमेदवारांसाठी 5% आरक्षण लागू करण्यात आलं आहे. अर्ज नोंदणीसाठी उमेदवारांना www.nashikruralpolice.gov.in या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा लागेल. गृह मंत्रालयाने राज्यात 15,000 पोलीस पदे भरण्याची घोषणा केल्यानंतर सर्वच जिल्ह्यांमध्ये भरतीसंदर्भात हालचाली सुरू झाल्या आहेत. नियमित सराव करणारे तसेच वयोमर्यादा पार करण्याआधीची ही शेवटची संधी मानणारे अनेक तरुण भरतीसाठी सज्ज झाले आहेत. भरती प्रक्रिया टप्प्याटप्प्याने अशी असेल. अर्ज नोंदणी www.nashikruralpolice.gov.inवर. प्रत्येक उमेदवाराला फक्त एकच अर्ज सादर करता येईल. सर्व घटकांसाठी एकाच दिवशी लेखी परीक्षा. 50 गुणांची शारीरिक चाचणी सर्वप्रथम. शारीरिक चाचणीनंतर पात्र उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा. दोन्ही परीक्षांचा निकालावर आधारित गुणवत्ता यादी. कागदपत्र पडताळणीनंतर अंतिम निवड यादी जाहीर केली जाईल. मागील 2 वर्षात नाशिक ग्रामीण पोलिसांत एकूण 182 पदांची भरती झाली होती. या भरतीतून निवड झालेल्या उमेदवारांनी सध्या विविध पोलीस ठाण्यात काम सुरू केलं आहे. त्यामुळे यावेळीची भरती अनेक तरुणांसाठी सुवर्णसंधी ठरणार आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.